आपल्या क्रीडा विभागामार्फत, शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत आणि शासनामार्फत आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये जे आपल्या भारताचे जे खेळ होते, स्वदेशी खेळ आपण त्याला म्हणतो, ते आज लोप पावत चाललेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आपणाला शासनाकडूनच प्रत्येक विद्यालयाला, प्राथमिक विद्यालयाला, प्राथमिक शाळेंना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज बुधवार दिनांक 24/7/2024 आजचा हा दिवस आपणाला या शिक्षण सप्ताहामध्ये क्रीडा दिवस म्हणून साजरा करावायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपली क्रीडा मीटिंग तालुक्यामध्ये पलूस आणि कडेगाव तालुक्याची झालेली आहे. तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि राज्य विभागस्तरीय स्पर्धा कशा आयोजित कराव्यात याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर त्याबद्दल सुद्धा आपणाला एकूण 93 खेळ आहेत आणि या खेळातले तुम्हाला जे आवडीचे आहेत, तुम्हाला जे खेळता येत आहेत ते तालुका स्तरावरती पहिल्यांदा प्रथमतः 10 खेळाची या ठिकाणी स्पर्धा होतील आणि राहिलेल्या खेळांच्या जिल्हास्तरीय स्पर्धा होणार आहेत. तर त्याचं तुम्हाला शेड्यूल या ठिकाणी लावलं जाईल. त्या पद्धतीनं प्रत्येक खेळाडूनं, प्रत्येक विद्यार्थ्यानं त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, लक्षात घ्या. हे सगळे खेळ खेळत असताना यामध्ये काही आंतरराष्ट्रीय खेळ आहेत आणि आज आपणाला विशेष करून महत्त्व द्यायचं आहे ते आपल्या भारतानं निर्माण केलेल्या ग्रामीण भागामधून जे निर्माण झालेले, अगदी रामायण महाभारतापासून जे तयार झालेले खेळ आहेत त्याला आपण स्वदेशी खेळ म्हणतोय. तर या खेळामध्ये शासनानं इयत्ता 5वीसाठी तुम्हाला खेळ समाविष्ट केलेले आहेत. बघा, तुम्हाला सांगितलेलंच आहे, सापशिडी असेल, पत्ते, शर्यती, त्याचबरोबर
एवढं फिरवायची काही गरज आहे का?
तर लक्षात घ्या, पहिली ते पाचवीसाठी आपण भोवरा खेळलेला आहे. भोवरा घ्यायचा आहे, टिपऱ्या, लगोरी, लंगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुई दोरा, दोर उड्या अशा प्रकारचे खेळ आपणाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 6 ते 8 साठी एकूण 14 ते 15 खेळ आहेत. बुद्धिबळ आहे, सारीपाट आहे, खो खो, कबड्डी, विटी दांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी, उंच उडी आणि लेझीम. तर बऱ्याचशाच मुलांची नावं आलेली आहेत या खेळामध्ये. काही अजून मुलांची नावं आलेली नाहीत, त्यांची खेळ चालू करताना आपण नावं घेणार आहोत. तर प्रथमतः मी आपल्या विद्यालयामार्फत या क्रीडा दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपणाला एक उपक्रम अतिशय चांगला असा घ्यायचा आहे. हे जी नावं घेतलेली आहेत आणि तुम्हाला जे खेळ माहिती आहेत, ए ए ए देसाई, तर तुम्हाला वहीमधला मधला कागद घ्यायचा आखीव ताव, त्या आखीव तावावरती या स्वदेशी खेळाची प्रत्येकाला माहिती माहिती आहे ती लिहायची. उदाहरणार्थ तीन पायाची शर्यत असेल तर त्यामध्ये किती खेळाडू सहभागी होतात, शर्यत कशी घेतली जाते, याच्या संदर्भातली जी माहिती आहे ही माहिती तुम्ही काय केली पाहिजे, सहभागी विद्यार्थ्यांनी लिहून काढली पाहिजे आणि ते तुमचं वरती नाव, इयत्ता, तुकडी, रोल नंबर तुमचा टाकून ती माहिती माझ्याकडे कलेक्ट करायची आहे आणि तो जो बंच आहे, ग्रुप आपल्याकडे ठेवला जाईल. डिटेल अशी माहिती त्या खेळाविषयी तुम्ही त्या आखीव कागदावरती काढावायची आहे. सूचना समजली का? आता आपण प्रथमतः खेळाचं नाव वरती टाकायचं आहे. शिक्षण सप्ताहामध्ये आपण सहभागी होतोय, आजची तारीख टाकायची. त्यामध्ये तुम्ही जो सहभागी खेळ घेतलेला आहे तो खेळ, त्याचं नाव टाकायचं, तुमचं नाव टाकायचं, इयत्ता, तुकडी, रोल नंबर टाकायचा आणि त्या खेळाची सविस्तर माहिती लिहायची आहे. खेळाडू किती आहेत, कोणतं साहित्य वापरलं जाणार आहे, त्या खेळाचा कसा व्यायाम आपणाला शरीराला होतोय, त्यातून आपण काय घेतला, व्यायामानं आपल्या शरीराला कसा फायदा झाला इत्यादी बद्दल माहिती, आरोग्याचं महत्व त्याच्यामध्ये तुम्ही विशद करायचं आहे. ही सूचना समजली का सर्वांना? आता आपणाला क्रीडा प्रतिज्ञा घ्यायची आहे. या पद्धतीनं आपण आजच्या या दिवसाची सुरुवात करत आहोत. आपण पाऊस थांबल्यानंतर तुम्ही जे सहभागी खेळाडू आहेत तुम्हाला बोलवलं जाईल बाहेर आणि आपण ते ते खेळ घेतले जाणार आहेत, लक्षात घ्या. परेड सावधान.